पण मुंबईत पण दोन भाऊ आहेत, आदित्य ठाकरे, वरुण सरदेसाई हे देखील सभागृहात आले आहेत.
कोण? ते भाऊ आहेत आता.
तुम्ही आमने सामने येणार आहात आता सभागृहामध्ये.
मग मला वाटलं आदित्य ठाकरे आणि तेजस ठाकरे भाऊ आहे ना, हा कधी म्हणजे काय?
मावस भाऊ, मावस भाऊ.
हो, मावस. मला वाटलं काय फॉल्ट आहे काय? काय? अरे नाही, मग तुझा प्रश्न
नितेश, तुमचे बंधू आम्हाला भेटले, त्यांनी असं सांगितलं की आम्ही काही कोणाचे हिशोब चुकते करायला आलेलो नाही, मात्र जर ऍक्शन आली समोरनं तर आम्ही रिॲक्शन जरूर देणार. सहमत आहात का तुम्ही?
आता निलेशजींनी घेतलेली भूमिका ही आमची भूमिकाच आहे ना सगळ्यांची. पण माझं म्हणणं आहे की आम्ही जसं त्यांनी योग्य बोलले, आम्ही काही हिशोब चुकता करण्यासाठी विधानसभेमध्ये आलेलो नाहीये. पण कोणाचा आवाज अगर वाढत असेल, कोणा जास्तच अगर मस्ती करायची सवय असेल तर त्याला आरेला कारे उत्तर देणं हे बाळासाहेबांनी आम्हाला पहिल्यापासून शिकवलेलं आहे. म्हणून त्याच्याबद्दल आतापर्यंत तुम्ही एका राणेचा अनुभव घेतलेला आहे, आता दोन दोन राणे आतमध्ये आहेत, म्हणून त्याचाही अनुभव पुढच्या 5 वर्षामध्ये घ्या.
म्हणजे डबल इंजिन, डबल इंजिन असं म्हणावं. दोन राणे विधान भवनामध्ये आता असणार आहेत विधिमंडळामध्ये, त्यामुळे डबल विरोधक तर राहिलेच नाही.
दोन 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 तोफा आता आतमध्ये आहेत, आमचे गोपीचंद पडळकर आतमध्ये आहेत. म्हणजे लाईनअपच एवढी तगडी आहे ना, समोरच्या वाल्यांना औषधासाठी पळापळ करायला लागेल.
नितेश, शेवटचा प्रश्न, एकनाथ शिंदेंना कॅबिनेटमध्ये दुसऱ्या क्रमांकावर स्थान दिलं जाते अशी चर्चा आहे. नागपूरमधला देवगिरी बंगला हा सुद्धा एकनाथ शिंदेंना देण्यात आलेला आहे.
नाही, तो माझा विषय नाही, माझा
सर, घुसपैठियों का मुद्दा हिंदी में सर.
बोल दिया ना म्हणे, बोला ना काय.
बरं सर, संजय राऊतांना काय सल्ला द्याल तुम्ही आता?
थोबाड बंद कर, चांगलंसं असं मोठं कुलूप लाव, नाहीतर अंबुजा सिमेंट थोबड्यावर बस लावून बस.
कोकणातले दोन सख्खे भाऊ, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि मुंबईतले पण भाऊ.
आता जुना प्रश्न झाला रे, आता कंटाळा आला. सख्खे भाऊ, सख्खे भाऊ, सख्खे, आता काय पुढचं विचार ना आता काय.
नाही, पण मुंबईत पण दोन भाऊ आहेत, आदित्य ठाकरे, वरुण सरदेसाई हे देखील सभागृहात आले आहेत.
कोण? ते भाऊ आहेत आता.
तुम्ही आमने सामने येणार आहात आता सभागृहामध्ये.
मग मला वाटलं आदित्य ठाकरे आणि तेजस ठाकरे भाऊ आहे ना, हा कधी म्हणजे काय?
मावस भाऊ, मावस भाऊ.
हो, मावस. मला वाटलं काय फॉल्ट आहे काय? काय? अरे नाही, मग तुझा प्रश्न
सर, हिंदी में बोलिए ना सर, घुसपैठियों का मुद्दा सर.
हा? अरे गिरीश कुठे चालला? हा छोडे ना मॅडम, अभी लिंक तुट गए, चलो. नाही नाही, सवाल सवाल.